MM Buildtech Nashik यांच्या महत्त्वाकांक्षी उन्नती आर्केड या व्यावसायिक संकुलाचा विशेष प्रिव्ह्यू समारंभ नाशिकमध्ये उत्साहात पार पडला. या निमित्तानं ग्रुपच्या सदस्यांसाठी खास आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. उन्नती आर्केड या प्रकल्पाचे आयोजन आर्किटेक्ट मनोज हरिओम गुप्ता आणि मधुर गोपाळदास अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रेडाई नाशिक मेट्रोचे सेक्रेटरी तुषारजी संकलेचा आणि उद्योग वर्धिनीचे सुनील चांडक हे होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी स्वागत आणि प्रकल्प सादरीकरणानं झाली. त्यानंतर प्रोजेक्टचे सविस्तर प्रेझेंटेशन देण्यात आले आणि व्यावसायिक संधीबाबत सखोल चर्चा पार पडली. उपस्थित सदस्यांनी प्रकल्पाच्या संधी आणि विशेषांबाबत सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. कार्यक्रमानंतर दुपारी स्वादिष्ट स्नेहभोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती, ज्यात सहभागी सदस्यांनी आनंदानं सहभाग घेतला. आपल्या सहकार्यानेच नव्या उंची गाठता येईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. उन्नती आर्केड हा प्रकल्प लवकरच ग्राहकांसाठी खुला होणार असून या विशेष प्रिव्ह्यूद्वारे प्रकल्पाचे पहिले दर्शन घेण्याची संधी प्रन सदस्यांना मिळाली. उन्नती आर्केड हे संकुल मखमलाबाद राऊ हॉटेल रिंग रोडवरील महाराष्ट्र ग्रामीण बँकेजवळ तलाठी कार्यालयाजवळ वसलेले आहे. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन MM बिल्डटेककडून करण्यात आले असून उन्नती आर्केडचे संचालक मनोज गुप्ता आणि मधुर अग्रवाल यांनी उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. एकत्र येऊ, यशस्वी होऊ या घोषवाक्याला साजेसा असा हा सोहळा निश्चितच व्यावसायिक संधींसाठी एक नव्या पर्वाची सुरुवात ठरला, असे क्रेडाईचे सचिव तुषार संकलेचा यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी मधुर अग्रवाल. आज आपण सर्वांनी वेळात वेळ काढून आपल्या उन्नती आर्केड या विशेष अशा कमर्शियल प्रोजेक्टला व्हिजिट केल्याबद्दल मी आपले सर्वांचे धन्यवाद मानतो. आपला हा स्पेशल एक्सक्लुझिव्ह कमर्शियल प्रोजेक्ट म्हणजे फक्त चार शॉप आणि वन फ्लोअर वन युनिटचे असे फक्त दोन युनिट असल्यामुळे हा एक्सक्लुझिव्ह आहे. म्हणजे खूप कोणी जास्त गर्दी होणार नाही इथे आणि कोणाला आपली इंडिव्हिज्युअल बिल्डिंगसारखीच ते वाटेल. त्यासाठी आपण इथे हा प्रयत्न करून पाहिला आहे. म्हणजे नाशिकमध्ये शक्यतो आमच्या मते हा असा mid size one floor one युनिटचं पहिलाच प्रोजेक्ट असावा असं आम्हाला वाटतं.
नमस्कार, मी आर्किटेक्ट मनोज गुप्ता, उन्नती आर्केड व MM बिल्डटेकतर्फे आपलं स्वागत करत आहोत. आमचा हा प्रोजेक्ट मखमलाबाद the ring road 30 metre याच्या फ्रंटला आहे. हा पेठ रोड व गिरणारा रोड याला मखमला मखमला गावापासून 700 मीटर अंतरावर आहे. सदरचा प्रोजेक्ट हा आज आम्ही एक छोटासा एक प्रोग्राम प्राण असोसिएशनबरोबर इथे केला. त्यामध्ये प्राण असोसिएशनचे सर्व पदाधिकारी तुषारजी संकलेचा व चांडकजी अध्यक्ष म्हणून होते, इथे गेस्ट म्हणून हजर होते. तर संदर्भ या छोट्याशा प्रोग्राममध्ये त्यांनी आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि हा जो प्रोग्राम आहे, हा छोटा प्रोजेक्टमध्ये आमचे चार दुकानं व सहा दोन वरती कमर्शियल स्पेसेस आहे. ह्या प्रोजेक्ट संदर्भामध्ये bank, jewellery showroom, sweet mart, gym, वरती अजून तुम्हाला क्लासेस आणि अजून काही ऑफिसेससाठी जर हवे असल्यास ही एकदम उत्कृष्ट जागा आहे. रोड फ्रंट हा 30 मीटर असल्यामुळे फ्रंट जागेला 6 मीटरची मार्जिनमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. तसेच बेसमेंट पार्किंगही आहे. सदर बेसमेंट पार्किंग व कुठल्याही पार्किंगचे प्रोजेक्टमध्ये कुठलेही चार्जेस आम्ही घेत नाही आहोत. तर हा प्रोजेक्ट ज्यांनाही आवश्यकता असल्यास या साईट व्हिजिट करावी व आम्हाला कॉन्टॅक्ट करावे. धन्यवाद.
मी राज तलरेजा, नम्रता प्रॉपर्टीज प्राणचं प्रेसिडेंट आहे आणि आज आम्ही इथं मधुर अगरवाल आणि अगरवाल यांच्या या ओपनिंगला इथं आलो आहेत. खूपच चांगली साईट यांनी बनवलेली आहे आणि बिल्डिंगचं काम पण एकदम स्पेसिफिक आणि एकदम बोल्ड आहे आणि विकायला आम्हाला त्यांनी खूप चांगलं हे दिलं आहे, कमिशन स्ट्रक्चर पण चांगलं दिलं आहे. आम्ही मधुर अग्रवाल आणि त्यांच्या टीमचं खूप thanks आहे.
मेरा नाम तुषार संकलेचा, सेक्रेटरी नासिक क्रेडाई मेट्रो. यहाँ पे उन्नति आर्केड के ओपनिंग के लिए आज मुझे आमंत्रित किया गया था और इसी बारे में प्राण ने अपना एक सेमिनार रखा था, जिसके बारे में नासिक डेवलपमेंट और ओवरऑल नासिक के ग्रोथ के बारे में यहाँ पे चर्चा हुई. एक चीज़ जो हम लोग हमेशा बोलते रहते हैं कि नासिक में आने वाला सप्लाई काफ़ी है कंस्ट्रक्शन का, लेकिन मैं आश्वासित करना चाहूँगा कि हर एरिया का अपना एक ग्रोथ हो रहा है, कस्टमर के रिक्वायरमेंट बढ़ रहे हैं. हम लोग सिर्फ एक ही मार्केट के बारे में जानते हैं, वो है नासिक और नॉर्थ महाराष्ट्र. लेकिन अगर आप देखेंगे तो नासिक मार्केट यहाँ पे दिल्ली से, बैंगलोर से, औरंगाबाद, चेन्नई, सूरत, सब जगह से यहाँ पे नासिक में लोग आ रहे हैं. दूसरा सबसे बड़ी बात ऐसी है कि अभी अगले 2 साल में कुंभ मेला आ रहा है और कुंभ मेला की ये तैयारी करते वक्त नासिक ब्रांडिंग का इशू ये बहुत बड़ा रहेगा और हम सब एसोसिएशन, बिजनेस एसोसिएशन मिलके नासिक में बहुत ज़्यादा लोगों को ला सकते हैं, कुंभ मेला के निमित्त से ला सकते हैं और यहाँ पे रह के वो नासिक ये धरती को वो एक्सपीरियंस कर सकते हैं, क्योंकि नासिक रियल इस्टेट के लिए लोगों को यहाँ आना बहुत इम्पॉर्टेंट है. मैं ये मानता हूँ कि हम लोग सब एसोसिएशन मिलके इसका प्रयत्न करेंगे और उन्नति आर्केड के ओपनिंग के लिए मधुर भाई का और मनोज भाई का तहे दिल से कॉन्ग्रॅच्युलेशन्स करता हूँ. Thank you very much.
उद्योगवर्धिनी संचालक सुनील चांडक, आर मनोज गुप्ता, मधुर अग्रवाल, प्राण अध्यक्ष राज तलरेजा, सचिव नितीन कोतकर, इमिडिएट माजी अध्यक्ष विक्रांत आफाड, बादल अग्रवाल, जयेश अग्रवाल उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्र बादल अग्रवाल यांनी केले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.